प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आपण सप्त्याचं आयोजन केलं आणि आमदार झालो, पुन्हा मंत्री झालो आणि खूप मोठी जबाबदारी आपल्या नेत्यांनी आपल्यावर दिली. त्याच्यामुळे आधी राज्याची घडी बसवायची म्हणून थोडासा वेळ लागला. संतोष आणि चेअरमन साहेबांचा फोन आला की बाबा सप्ताह चालू आहे. मग आज विद्यापीठामध्ये कार्यक्रम होता. महाराज म्हणले संतोषला येता येता भेट देऊ आपण. कार्यक्रमाला उपस्थित असलेले ज्यांच्या वाणीमधून आपण ही कथा ऐकतोय, आमचे गुरुवर्य महाराज सखाराम महाराज पालमकर, गोंडराव साहेब, शिवानंदजी हेंगणे, या गावचे सोसायटीचे चेअरमन, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष फाजगेजी, खंडाळीहून आलेले खंडाळीचे सरपंच सुरत मोरे, बालेशजी आणि पंचक्रोशीतून आलेले सर्व नागरिक, या गावातील सर्व शेतकरी बांधव, भजनी मंडळ, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माता भगिनी, सप्त्याच्या निमित्तानं आमचाही या ठिकाणी सत्कार केला. पहिला सुरू मतदान केल्याबद्दल महाराज बहिणीने मला आशीर्वाद दिला. तुम्ही आणि बहिणी आणि पुरुषांनी दिलाय थोडासा कमी कमी म्हणून आज तुमच्यासमोर मी महाराजांनी त्यावेळेस आदल्या दिवशीच मी चाकूरला गेलो होतो दत्त मंदिरामध्ये, दत्त जयंतीच्या निमित्ताने तिथल्याही भक्तांनी सांगितलं होतं आणि महाराजांनी त्या दिवशी सांगितले की आता तुम्ही आमदार नाही तर आता नामदार पाहिजे आम्हाला. आणि दुसऱ्या दिवशी शपथविधी झाली. आमचा आणि महाराजांचा खूप वर्षापासूनचा सौख्य आहे. त्यांचा आशीर्वाद, तुमच्या सर्वांचा आशीर्वाद, त्याच्यामुळे ही संधी मला भेटली. मागीलही कालखंडामध्ये या मतदारसंघाला जे काही आवश्यक आहे त्या गोष्टी केल्या. आणि मी सतत सांगत असतो की संसार आणि विकास कधी संपत नसते. आपण आता सांगितलं आमच्या चोपड्याने की रस्ता केलाय. दत्त मंदिरासाठी गतवर्षी दिले होते पैसे, पण ते कमी पडले, आमच्याकडून थोडीशी हायगाय झाली. यावर्षी आपण ते काम पूर्ण करून घेऊ, त्याची काळजी करू नका. आणि सगळे हे सांप्रदायिक लोक आहेत, माता भगिनी आहेत. सप्ताह ऐकण्यासाठी तरुणांनी आलं पाहिजे, वयस्करांनी आलं पाहिजे. सप्ताह, कीर्तन, प्रवचन तरुणांनी देखील ऐकलं पाहिजे, कारण भविष्यामध्ये तुम्हाला जीवन जगायचे. ज्या माणसाला जीवनाचा आनंद घ्यायचा तर तीन तरुणांना पुस्तकं ते वाचले पाहिजेत किंवा ऐकले पाहिजेत. एक महाभारत, महाभारत म्हणजे मग त्याच्यातली नीती, कटुनीती, चाणक्य नीती, कनक नीती, मग त्याच्यातले जे काही अनेक मार्ग आहेत ते तुम्हाला महाभारतामध्ये शिकायला मिळेल. आणि चांगलं संस्कार, बहीण भावाचं प्रेम, वडिलाचं आदर, वडिलांना दिलेलं वचन, हे सगळं शिकायचं असलं तर रामायण शिकावं लागतं. त्याच्यामुळं हे दोन ग्रंथ आपल्याला सगळ्यांना माहीत असले पाहिजे आणि ज्ञानेश्वरी. कारण आपण आपल्या जीवनामध्ये आपल्याला परमेश्वराने ह्या कलियुगामध्ये जन्म घातला म्हणजे पोटासाठीच नाही, तर संसार आणि पोटासाठी तर केलंच पाहिजे, पण या कलियुगामध्ये सगळ्यात पवित्र कार्य कोणतं आहे तर नामस्मरण. आमचे गोंदावलेकर महाराज सतत म्हणायचे की नामामध्ये एवढी ताकद आहे की 3 कोटी जर जप केला तर त्या माणसाला दिव्य शक्ती प्राप्त होत असते. आमच्या इथे शिवानंद आप्पा बसले, असलाच एक भक्त होता महाराज. 3 कोटी असं कोणतं ध्येय आहे म्हणून वहीन पेन घेतला आणि वहीवर एका वळीला किती, एका पानावर किती, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ज्याला जे वाटेल ते म्हणत बसला. गाय आली, दूध काढ म्हणला, ओम नम शिवाय. दूध मांजर पील झाकून ठेवू, ओम नम शिवाय. सगळं लक्ष संसारात आणि फक्त तोंडानं म्हणायचा. आणि मग वही संपल्यावर गोंदवलेकर महाराजाकडे गेला. महाराज, 3 कोटी जप केलं मी, मला काहीच दिव्यदृष्टी, दिव्यदृष्टी म्हणजे आता भलतंच काहीतरी दिसेल असं वाटलं त्यांना. महाराजांनी सांगितले की बाबा, नारद देखील 24 तास नारायण नारायण करताय, तर त्याला देखील परमेश्वरानं तुम्हाला भक्त मानला नाही. नारदाला देखील वाटलं की मी एवढा भक्त आहे देवाचा. विचारले त्याने विष्णूला, ब्रह्माला की तुमचा भक्त कोण आहे? ते म्हणजे सांगतो तुला, एक छोटं काम आहे, तेवढं कर. चंचू पात्रामध्ये अमृत भरलं, पृथ्वीला एक येडा दे म्हणले, पण आठ एक की त्याच्यातलं ते काटोकाट भरलेला एक थेंब देखील सांडायचं नाही. आणि मग ते पृथ्वीला ते नारदाच्या डोक्यात सांडून पूर्ण चक्कर मारल्यानंतर म्हणजे आता म्हणजे देवबाप्पा सांगा आता. त्यांनी नीट गंगा ही पर्यंत आणलं नारदाला वरून. आणि मग इथं एखादी शेतकरी काम करत होता, त्याच्या घरी दारात उभारला. बघ म्हणला, आता हे माणूस काय काय करते बघ म्हणला. पहाटे जाऊन दोघांजण उभारले. झोपेतून उठला तिथला शेतकरी, जांभळी दिल्याबरोबर देवाचं नाव घेतलं, हा पांडुरंगा म्हणला. आता बघ म्हणला, आपण याच्या संगत राहू म्हणला, दिसायचं नाही, अद्भुत शक्तीनं राहायचं. शेतात गेला, दिवसभर, दुपारी नांगर हलला, आऊत सोडला, भारा होता डोसक्याचा, टाकला बैलाच्या पुढे, पुन्हा कमरेला हात देऊन म्हणला, पांडुरंगा म्हणला. पुन्हा काय संध्याकाळी बैल घरला घेऊन गेला, पुन्हा भारा होता, पुन्हा भारा टाकला, हाय रामा म्हणला. एवढं बिचारा ती 24 तास काम करताय, तर तीनदा नाव घेतलं म्हणला. आणि तुला एवढंसं चंचू पात्र घेऊन चक्कर मार म्हणलं तर एकदाही नाव घेतलं नाहीस. माझा भक्त कोण आहे तर किसान आहे, म्हणजे शेतकरी आहे म्हणला. म्हणून शिवानंद बाबा काम करत करत राहायचं.
नुसतं मांडी घालून, भगवे कपडे घालून, केस लावून, इबीत लावून देवाला हे बी मान्य नाही. आपला संसार करत करत उरलेल्या वेळामध्ये आईवडिलाची सेवा करणं, गुरुजनाचा आदर करणं आणि कष्टाने प्रामाणिकपणानं संसार करणं ह्या जीवनातलं महत्व आहे आणि ह्याच्यामध्ये नामालाच महत्व आहे. म्हणून त्याला आपण महत्व दिलं पाहिजे. त्या उक्तीप्रमाणे आता आपण हे सप्ते आयोजन करतो. मग महाराज म्हणतात, थोडं झालं की गोपाला गोपाला काय म्हणायचे ते म्हणतात. त्याच्यासाठी आणि एक माळ जर आपल्याला करायचं असलं तर 101 मणी मोजावं लागतं. सार्वजनिक क्षेत्रामध्ये जर आपण एवढ्या महिलांनी एकदाच म्हणलं तर म्हणजे 200 महिला आहेत, तर 200 महिलांनी एकदाच नाव घेतलं म्हणजे 200 वेळेस नामस्मरण केल्यासारखं होत आहे. त्याच्यामुळे संघटितपणानं नामस्मरण केलं पाहिजे, एकत्र बसलं पाहिजे, भेदभाव नाही म्हणला पाहिजे. सरकारने आमच्या बहिणीला महाराज पैसे 1,500 रुपये दिले, पण बहिणीने खूप आशीर्वाद दिला. तुम्ही जर आम्हाला मतदान केलं नसतं तर आज सरकार मंत्री म्हणून आम्ही राहिलो असतो. आता याच्यामुळं खूप कामं आपल्याला करायचे आहेत. केंद्रामध्ये सरकार आपलं आहे. सरकारने अनेक योजना काढल्या, सोसायट्या, डेऱ्या, पतसंस्था, मजूर सोसायट्या, बचत गट. तुम्ही पुढे या, कामं करून तुम्हालाही कामाची संधी दिली पाहिजे. मागल्या काळामध्ये तुम्हाला कामच करू द्यायचे नाही, बाहेरच येऊ द्यायचं नाही, गोशा चूल मूल बाहेर यायचं नाही. ज्या देशाने महिलांना कामाची संधी दिली ते देश महाराज प्रगती केली. म्हणून आमच्या सरकारने तुम्हाला पुढे आणायचं काम केलं, शिक्षणामध्ये संधी दिली. आणि महिला आणि पुरुषामध्ये महाराज महिलाला रोग कमी असतात. कारण काय, पुरुषाला जास्त करायला तर पुरुष जास्त खाते आहार, महिला उपास नाही धरत्या, कमी खात्या आणि माणूस घरी दुर्डीत काही शिल्लक राहिले का घरच्या माणसाला बघत नाही, त्याच्यामुळे रोग त्यांना कमी होतात. हे त्यांच्याकडून आपण शिकलं पाहिजे. म्हणून आता सांगितलं आमच्या चोपण्याने काही कामं राहिले ते कामं करून आणि ज्या ज्यावेळेस आम्ही सांगू त्या त्यावेळेस, आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतात त्यावेळेस आम्ही सांगितलं त्याला मतदान करा आणि गावाचा आणि भागाचा विकास करून घ्या. उगाच सोयराच आलाय, कोणकीच आलाय, कोण सोयरा, सोय जाणारा सोयरा, सोय जाणार. उगाच निवडणुकीत आलं तर कोणतरी मग जातीचा आहे म्हणून मतदान मागण्याला अर्थ नाही. या वेळेसची सारखी निवडणूक महाराज माझ्या आयुष्यात मी कधी बघितली नाही. घाणेरडा प्रचार. खंडाळीचं एक उभारलं, ते म्हणत फिरलेलं मी बारका मराठा आहो. ते हे म्हणाले आम्ही ओबीसी आहोत. अरे ओबीसी आमच्या कारखान्यावर कोण आहेत? काही तिथं सगळे मराठ्याचेच आहेत का? जे काम करणारे, ज्याच्यामध्ये क्षमता आहे, ज्याला कळतंय तिथं आम्ही खुर्च्या दिल्या. पण लोकांनी एवढं घाणेरडं वातावरण केलं, पण मतदारांनी मात्र त्याला ऐकलं नाही. आमच्या मतदारसंघाचा विकास बाबासाहेब पाटीलच करते म्हणून महाराज त्यांच्या आशीर्वादाने आम्हाला संधी असंच चांगलं काम करूया. आता हे रस्ता उन्हाळ्यापासून जुलैपर्यंत पूर्ण होणार, सिमेंट रस्ता माझा. आणि दुसरा रस्ता आहे का करायचा आम्हाला, तो रुद्देवून आम्हाला पूल करायचा आहे. इथं येणार पुन्हा हा सगळा रस्ता पुढे जाणार. आता सांगितलं संतोषने, एक तळ राहिले, मागच करायचं होतं. त्यावेळेस खंडाळीच्या लोकांची काही तुमच्या शेती जात होते, त्यावेळेस आपल्याकडे पाण्याची उपलब्धता होती. आमच्याकडे दोन पॉईंट होते, एक तर शिंदगीला आणि इथं होता. मग इथल्याने नको म्हणल्यानंतर आम्ही पाणी उचलून शिंदगीला टाकलं, ते काम संपत आले आता. तर ही मी बघतो मागे ते आणि त्याच्यात कसं आपल्याला न्याय देता येतील त्याचा न्यायाचा प्रयत्न करतो. लाईटचे प्रश्न सरकारने आता बहुतोष सोडवलेत. सगळ्यांनी सौर ऊर्जेचे पंप शेतामध्ये घ्या, चांगली शेती करा, चांगलं काम करा, संसार करत करत अशा धार्मिक कार्यामध्ये आपण कुण्या धर्मात जन्माला यावं आपल्या हातात नाही, पण आपल्या आपल्या धर्माचं आचरण करावं. आपल्या धर्माचं आचरण करत असताना दुसऱ्याच्या धर्माचा अनादर करू नये असं शास्त्रात सांगितलंय. त्या उक्तीप्रमाणे आपण सप्त्याचं आयोजन केला, त्याबद्दल तुम्हालाही धन्यवाद देतो. 80 वर्षापासून सांगितलं त्यांना, एखादी वर्षे 2 वर्षे कोणतीही गोष्ट करणं सोपं आहे, पण सतत तुम्ही करता त्याबद्दल गावकऱ्याला धन्यवाद देतो. ह्या सगळ्या गोष्टी आपण मिळून करू. चांगल्या कामासाठी मी तुमच्या सोबत आहेत आणि तुम्ही आमच्या सोबत राहा, असाच वेळोवेळी आशीर्वाद देत जा अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा मायेची शाल पांघरल्याबद्दल आभार मानतो आणि जे जे काही कामं आहेत ते सगळे आपण करायचा प्रयत्न करू. डेअरी चालू केले, अजून कुणाला दुधाचा व्यवसाय करायचा असेल तर करा, बचत गटाला काही करायचं असेल तर करायला हवा, काही मच्छी सोसायट्या करायच्या असतात किंवा मजूर सोसायट्या करायच्या असतात. सरकारने खूप मोठं धोरण अवलंबलं आहे आणि त्याही गोष्टीचा आपण सगळ्यांनी फायदा घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. सगळ्या गावकऱ्यांनी आम्हाला निमंत्रित केलं. काल बघितलं मी यूट्यूबवर, आमच्या कदम साहेबांनी यूट्यूबवर आवाहन केलं लोकांना, राज्याचे सहकार मंत्री गंगा हिप्परग्याला येणार आहेत, आपण सगळ्यांनी यावं म्हणले, बरोबर निघालो मी सर. म्हणजे बघा परिणाम कसा झाला, या नवीन टेक्नॉलॉजीचा परिणाम. पहिलं गावात जाऊन दौंडी द्यावं लागायचं, आता दौंडी द्यायची गरज नाही. दौंडी दिलं तर फक्त गंगा हिप्परग्यातच कळायचं आहे. पण आता त्यांनी यूट्यूबवर सांगितल्यामुळं महाराष्ट्रात लोकांना कळालं की आता बाबासाहेब पाटील गंगा हिप्परग्याला येणार आहेत. ह्या नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करा, शेतीमध्ये करा. शेतीमध्ये देखील नवीन टेक्नॉलॉजी आली आहे, आता त्याला सरकार काही अनुदान देत आहे, त्याला म्हणतो कृत्रिम बुद्धिमत्ता. शेतामध्ये ते यंत्र जर बसवलं तर पाणी किती लागणार आहे आपण बसवलं, धोंडरा साहेब तुम्हाला माहिती देतील, कारखान्यावर संपर्क साधा. त्याच्यामुळं खत कमी लागणार आहे, पाणी कमी लागणार आहे आणि जमिनीचा पोत देखील तो सुधारणार आहे. ऊसामधले पाचट जाळू नका, ऑर्गॅनिक शेती करा, चांगलं अन्नधान्य पिकवा, आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत अशी अपेक्षा व्यक्त करतो. महाराजांनी आमच्याबद्दल दोन शब्द बोलले, कारण त्यांचाच आशीर्वाद आम्हाला आहे. आनंद महाराज असतील, सखाराम महाराज असेल, ही सगळी मंडळी आमच्या पाठीशी आहे. त्यांच्या आशीर्वादामुळेच आम्ही काम करतो, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून गावकऱ्यांचे आणि भजनी मंडळाचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.